नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilachprem या आजच्या पुढील प्रोमोसाठी तुमचं मनापासून स्वागत. तर हा एवढा जबरदस्त प्रोमो आहे ना, यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. जबरदस्त असा ट्विस्ट आहे आणि यामध्ये आपण पाहूया की आपली काव्या मात्र आपल्या पार्थला पटवण्यासाठी म्हणजेच त्याचा राग रुसवा घालवण्यासाठी नेमकं काय काय करणार आहे. आता इथे पाहूया आपण की मानिनीलाही आपल्या सत्य समजलेलं आहे की हे सगळे फोटोज कोणी अपलोड केले होते त्या दिवशी स्लायडिंगवरती. आता ते पाहण्यासाठी ती तिच्या मैत्रिणीला भेटायला जाते आणि तिच्या मैत्रिणीला भेटताच तिला कळतं की तिला लक्षात येतं की या सगळ्यामागे कोण आहे म्हणून. त्यासाठी ती तिला फोन करते आधी आणि तिला भेटायला जाते आवर्जून आणि तेव्हा तिला विचारते, मला खरं खरं सांग की हे सत्य फक्त तुझ्यात आणि माझ्यात होतं, मग हे नेमकं कसं कळालं आणि आमच्या घरी कुणालाच माहीत नव्हतं तरीसुद्धा हे सत्य समोर कसं काय आलं? तेव्हाच ती सांगते, अगं जेव्हा मी सांगायला तुझ्या घरी आले होते पेनड्राईव्ह घेऊन आणि तू ऐकतच नव्हतीस, काव्या पण होती आणि तेव्हा तू सांगत होतीस की मला हे पेनड्राईव्ह बघायचं नाही आणि मला माझ्या लक्ष्मीवर विश्वास आहे आणि माझ्या काव्यावर मला विश्वास आहे. तेव्हा मी तुला म्हणत होती, अगं तुझ्या डोळ्यांवरती जी पट्टी आहे ना ती पहिली काढ आणि तेच सत्य झालं की नाही पहा तू, कारण मला हेच सांगायचं होतं पण मला हे नव्हतं माहिती जीवा म्हणजे तुझा मुलगा आहे, हे मला सत्य माहिती नव्हतं आणि हे सुद्धा मला त्या लोकांनी सांगितलं नाही की जीवा म्हणजे नेमकं कोण आहे आणि माझ्याकडे त्यांनी फुटेज मागितले. आता फुटेज मागितल्यानंतर मी त्यांना सरळ सरळ नाकार दिलेला आहे आणि त्याचमुळे त्यांनी ते फुटेज कुठून मिळवले हे मला माहिती नाही आहे. पण त्या दिवशी मात्र मी सगळे फुटेज माझ्याकडचे डिलीट मारले होते आणि माझ्या जे कॅफेमध्ये सुद्धा फोटो होते ना ते सगळे डिलीट मारले आणि एक फोटो तुझ्या मुलाचा माझ्याकडे होता तो सुद्धा मी फोटो डिलीट मारलेला होता. त्यामुळे नेमकं ते प्रूफ त्यांच्याकडे कुठून आले हे मला माहिती नाही आहे, पण त्यांनी नक्कीच त्याच असतील, त्यांनी तो शोध काढला आणि त्या स्लायडिंगमध्ये ते फोटो अपलोड केलेले आहेत. मला पूर्णपणे खात्री आहे की ती त्याच असतील. तेव्हा मानिनी हे सगळं विक्रमसोबत शेअर करते आणि विक्रमला सांगते. तेव्हा विक्रम म्हणतो की या लोकांची फालतूगिरीची हद्दच झाली, आता हे सगळं जर वसूने केलं असलं ना तर मी तिला कधीच माफ करणार नाही आहे, कारण त्यांनी खूप वाईट केलेलं आहे. आणि यानंतर तिच्या मात्र मानिनीच्या डोक्यामध्ये एक टूप पेटते की जर हे सगळं जर माझ्या मैत्रिणीने तिला फुटेज दिलेच नव्हते तर हे नेमकं आलं कुठून. आणि त्याच वेळेस एक गोष्ट आठवते तिला की जे आपण जे पेनड्राईव्ह फेकून दिलं होतं, जे ज्याचा आपण चुरा केला होता तेच पेनड्राईव्ह तर त्यांनी मिळवलं नसेल ना. आता हे मात्र शंकेवरती आधारित राहतं आणि त्यानंतर ती सगळं काही शेअर करते विक्रमसोबत.
तेव्हा विक्रमसुद्धा खणकवून सांगतोच यावेळेस. विक्रम म्हणाला, यावेळेस जर त्यांची काही चूक असेल ना तर मी अजिबात त्यांना सोडणार नाही. वसू आत्यांनी कितीही मला मनवायचा प्रयत्न करू दे आणि त्या रम्याने सुद्धा काही षडयंत्र रचायचे ते रचू देत, मला काहीही फरक पडणार नाही. या दोघींनी कितीही ढोंग केलीत ना तरीसुद्धा मला फरक पडणार नाही. मी यांना घरातून बाहेर काढणार म्हणजे काढणार. तेव्हा तो सांगतो की या सगळ्या गोष्टींच्या मागे फक्त त्यांचा हात नसावा, नाहीतर त्या दोघींना मी सोडणार नाही. मी माझी हद्द विसरून जाईन की मी तिचा सक्का भाऊ आहे म्हणून आणि मी काही प्रॉमिस केले होते तिला, ती त्यांची ती हद्द मी माझ्या मुलांसमोर, मुलांच्या संसारासमोर मी सहन नाही करू शकत. आता हे ऐकल्यानंतर मानिनीला खूप छान वाटतं आणि विक्रम मात्र संतापून जातो, पण तो ठरवतो की हे सगळं मला त्यांच्यासमोर बोलायचं आहे आणि तो त्याचा प्रयत्नसुद्धा करतो. आता वसू सगळे हे ऐकायचा प्रयत्न करते, पण तिच्या कानापर्यंत पोचेपर्यंत नंदिनीचा समोरून आपल्या जीवाला कॉल येतो आणि ती जीवाला म्हणत असते की मला तुम्हाला भेटायचं आहे. आणि तेवढ्यातच हे जीवाला कळतं की मला भेटायचं आहे, मला महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा जीवाना नाटक करतो की मला ना मी आजारी आहे आणि मला खूप कसं तरी होतंय, आणि तो त्याच्या आईला सुद्धा सांगतो की हे तू तिथे बोल फोनवरती. तेव्हा मानिनी म्हणते की मी कसं खोटं बोले तिच्याशी. तर तो तिच्यासमोर हात जोडतो आणि म्हणतो प्लीज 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 तिला बोल की मी खरंच खूप आजारी आहे आणि तू इथे येतेस का त्याला भेटायला. तेव्हा ती म्हणते की अगं नंदिनी, आपला जीवा खूप आजारी आहे गं, त्याला कसं तरी होतंय, अस्वस्थ होतंय आणि त्याला खरंच खूप आजारी असल्यामुळे ना तू येते का जरा इथे त्याला भेटायला. तेव्हा हे सगळं ऐकल्यावर नंदिनीला आधीच त्याला भेटायचं असतं आणि त्यामागे तसं कारणही असतं. त्यामागचं कारण म्हणजे हे असतं की तिला डिवॉर्स पेपरवरती त्याची सिग्नेचर हवी असते आणि ती म्हणजे फास्ट ट्रॅकमध्ये डिवॉर्स हवा असतो हे कारण असतं. आणि ही इकडे बोलते हे काही वसू आत्याला मात्र आवडलेलं नाही. ती चिडक्या डोळ्याने पाहून ती म्हणते मी जर तुझ्या जागी असती ना तर असं काही केलंच नसतं आणि कॉल तर अजिबात केला नसता. आता इथे फिसकारणाऱ्या मांजरीने आपल्या काव्याने आपल्या पार्थसाठी काय केलेलं असतं माहिती आहे का? जसं आपल्या पार्थने पेस्ट्री पाठवलेली असते ना जेव्हा काव्या तिच्या घरी असते, तसं सेम तीही एक कुरिअर पाठवते आणि त्यात असते पेस्ट्री. आता तिथून ती कॉल करते त्या पेस्ट्रीवाल्याच्या नंबरवरती आणि म्हणते मी तुमच्यासाठी छान पेस्ट्री पाठवलेली आहे, प्लीज देशमुख माझ्यासाठी ती पेस्ट्री घ्या आणि खा, आणि तुम्ही कसं मला लाडाने पेस्ट्री पाठवली होती तशीच मी लाडाने तुमच्यासाठी पाठवलेली आहे, प्लीज मला नर्वस करू नका, झालं गेलं विसरून आपल्या नात्याला एक चान्स द्या, तुमच्यावरती माझं प्रेम आहे हे प्रत्येक गोष्टीमध्ये सिद्ध झालेलं आहे आणि ते मी तुम्हाला फक्त सांगितलं नव्हतं. जेव्हापासून तुमच्याशी लग्न झालं मी तुटक वागली, पण त्या लग्नाला सुद्धा ॲक्सेप्ट केलेला आहे. काव्यार्थ या मंगळसूत्राचा उपयोग मी केलेला आहे. मी माझ्या ते गळ्यामध्ये घातलं होतं, पण तुमच्या रागापोटी आणि तुमच्या जे काही आत्ता आपल्या दोघांच्या प्रेमामध्ये आलेलं आहे, जेही आमचं प्रेम प्रकरण होतं ते सगळं काही माझा पास्ट होता पार्थ, आणि तुम्हाला माझ्या पास्टची खरंच काही नसावं. मी खरंच तुमच्यावर खूप प्रेम करते आणि ही पेस्ट्री तुम्ही खावी अशी माझी इच्छा आहे. माझा बस चालला असता तर आत्ता तुमचा राग शांत करण्यासाठी मी तिथे येऊन तुम्हाला माझ्या हातानेच ही पेस्ट्री भरवली असती. आणि खरंच मला असं वाटतं की तुम्ही मला माफ करावं आणि मला आणि आपल्या नात्याला पुन्हा एकदा चान्स द्यावा अशी माझी खूप इच्छा आहे. पण मी समजू शकते देशमुख, तुम्हाला थोडा वेळ हवा आहे आणि तो मला वेळ तुम्हाला द्यायचा आहे. मला तुम्हाला तुमच्या जागी राहून म्हणजे मला पार्थ बनून तुमचं प्रेम मिळवायचं आहे. जे काही तुम्ही माझ्यासाठी ग्रीन फ्लॅग म्हणून माझ्या आयुष्यात आला ना, तसंच मलाही तुमच्या आयुष्यात ग्रीन फ्लॅग म्हणून राहायचं आहे. मलाही तेवढंच प्रेम करायचं आहे आणि मलाही त्याच गोष्टी मिळवायच्या आहेत ज्या तुम्ही मिळवल्या होत्या. मलाही तसंच प्रेम मिळवायचं आहे जसं तुम्ही मिळवलं होतं. जेव्हा मी रागवली होती तेव्हा तुम्ही मला मिळवायचा प्रयत्न केला, तसंच आज तुमचा राग अनिवार्य आहे, मला सगळं कळत आहे आणि मीही तो राग घालवायचा प्रयत्न करेल आणि आपलं नातं पुन्हा टिकवायचा प्रयत्न करेल आणि मला काव्या पार्थ देशमुख म्हणूनच त्या घरात यायचं आहे आणि मी लवकरच येईल. आता काव्याने हे सगळं काही जे पार्थला बोललेले आहे ते पूर्ण होईल का? पण आपला पार्थ मात्र ती पेस्ट्री घेणार की नाही हा प्रश्न उरतोच ना. तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की तो घेईल का? पुन्हा भेटू अशा छान अपडेटसोबत.